तिथून थोड्या वेळापूर्वी एक आपल्या प्रेक्षक बघायला भेटली मेहरबान होता आणि त्याच्यासोबत आपला खुटारी पनवेलचा सोन्या बघायला भेटला आणि विरुद्ध नारपोलीची गाडी होती आ, दादा नमस्कार नमस्कार दादा का आजच्या शर्तीबद्दल सांगा थोडस शर्तीला मजा आली खूप जवळचा मैदान होता म्हणजे ओल्याचा यंदाचा पहिलाच मैदान होता आणि मेहरबानचा देखील पहिल्यांदाच शरद असलो ओल्याच्या पाठीला शर्यत झाली गुलाल पडला आम्हाला आनंद खूप वाटला आणि आमचे पोरं सुद्धा खुश आहेत खास करून असं का एक नंबरचा बैल सोनिया त्याच्या गाड्या पलायला मेहरबानी एवढ्या कमी वयात त्याच्यामुळे खूप अभिमान वाटाय मला दादा आता काळामध्ये बघा सोन्यानी म्हणजे मागच्या वर्षीपासून खूप जास्त चर्चेमध्ये आले त्याच्या अगोदर पण त्यांच्या घरच्या गाडी व्हायच्या पण आज कुठेतरी त्यांचा बैल मरम मरण पावलं त्याच्यानंतर एक सोन्यानी चांग चांगल्या चांगल्या चांग, पायऱ्यामध्ये चांग पलायला केली मेहरबान देखील आता दुसरं झालंय पण बघा एक एवढ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पलायला नियोजनाचं वगैरे कसं काय झालं दा, तुमचं नियोजनच एवढं खास करून नव्हतं अचानक आम्ही त्यांना बोलून ठेवलं अगोदरच का सोळा तारखेसाठी आम्हाला बैल पाहिजे होता ओल्या मैदानाला त्यांचं काहीतरी का बैल आजारी आहे थोडा आजारी असल्या कारण आमचा तलाम मला चालू होता पण त्यांनी शब्द दिलेला का ज्यावेळी बैल क्लिअर होईल तर पहिला मैदान तुमच्या गायात पडू आम्ही त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा शब्द पाळलेला आहे आणि सोळा तारखेला नियोजन झालेलं आमचं कारण आता एक खर तर तुम्ही बोलतात की हीरे ना की हिरे घडवतो जसं मेहबूब तुमच्या दावणीला दावणी नंतर दीपक शेटा आणि तुमच्या दोघांच्या धावणीला आला म्हणजे आताच तसंच मेहबूबची देखील म्हणजे तुम्ही विक्री करून त्यांच्या दावणीला दिले त्याच्याबद्दल सांगा थोडस धावणीला नाही जरी आमचं बॅनर सुद्धा पडले आम्ही आमचा करार जरी झाला किंवा विक्री जरी झाली तरी बैल आमच्या घरी असतात बरोबर आणि दादांचा विषय असा काही नसतं तर तुझ्या नाही ना माझ्या घरीने दादा फक्त दादांचा विषय एकच असतं त्यांचं नाव झाला पाहिजे त्यांचा गुलाब झाला पाहिजे बस बाकी काय नाही हार जीतचा आणि तो माणूस कधीही गर्व न करणार माणूस आहे मला आंबा आम नाही आम्हाला तसल्या सुद्धा दादा बैलांना कशा प्रकारे तुम्ही ट्रेनिंग देता बघा आज मैबू पण घडवला मैरबॉम पण चांगला पलताय ट्रेनिंगचा विषय असं काय नाही दादा पेऱ्याच्या जर त्याची क्षमता जिथपर्यंत पाळायची असेल तर तिथपर्यंत नेण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करतो आणि जर त्याची क्वालिटी जी आहे कारण बाबा ही आता गती वाढत चालली तर आम्ही त्याप्रमाणे त्याच्या घरात बैल घालतो कशा प्रकारे वगैरे खरेदी करता वासरांची खरेदी म्हणजे आम्ही गाडीतून बघूनच घेतो आणि आमचे व्यापारी आहेत खरेदी करतो विजयमाने झाले चिकन सालुंकी झाले यांच्याकडून आम्ही सतत बैल घेत असतो दादा <coughs> आज बघा आपला मेहरबान पब्लिकला पण पलता आतून पण पलतो स्टार्टिंगला आपण आतून पलवला आणि आता आज पब्लिकला पण पलवला दोन्ही गांधी फिट आहे का खांदा एकच आहे दादा उजवा खांदा आहे फक्त आतून बाहेरून कसाही बोलतो त्याचा काही विषय नाही का, का बाहेरचा आणि गेल्या वर्षी जेव्हा आदत होता त्या तवा सुद्धा तो गेल्या वर्षी मुंबईला बिनवडला बाहेरनंच फोलाचा यंदाचा असा विषय झाला का एक साईड धरून राहणं चुकीचा वाट होता त्याच्यामुळे आम्हाला जसं आम्ही भेटवतो मैदानाला त्याप्रमाणे आम्ही पळत होतो दादा बघा आज मथुर मेहबूबनी जशी नाव केले आता मथुरच्या दावणीला मथुर सारखा कॉकटेल आलाय तुमच्या दावणीला मेहबूब सारखा मेहरबान आलाय मग येणाऱ्या काळामध्ये जशी मथुर मेहबूब पलायची तशी मेहरबान आणि कॉकटेल आपल्याला बघायला भेटेल का बघेल बघ शंभर टक्के बघायला भेटेल जर अजून पण कॉकटेल अजून रुटिंगला लागते अजून चालू आहे चांगला पलते बिल एक नंबर मध्ये पल पण अपेक्षा आहे आम्हाला कारण की जर दोन्ही मालकांची युती जर की जुनु आली तर आम्हाला सुद्धा काय वाटणार नाही कारण गाडी दोन्ही साईडून पळेल ती पण येणाऱ्या काळामध्ये कधी आपल्याला बघायला भेटेल मथुर महबूब मथूर लवकरच बघायला भेटेल कारण की सध्या मथूर मुंबईला कमी आहे तिकडे जास्त आहे आणि ज्यावेळी आजच पेरा काढलाय मथूरला इथं मुंबईला तो या दोन चार मैदानातच भेटेल बघायला म्हणजे लवकरच आपल्याला नियोजन देखील होईल ड्रायव्हर बद्दल सांगा ना ड्रायव्हरचा काही विषय नाही आमचा खास करून ड्रायव्हर आमचा आवडीचा ड्रायव्हर बाप ड्रायव्हर आहे पण आज सोनेवाल्यांची इच्छा होती का भास्कर ड्रायव्हर सुद्धा बसायला पाहिजे कारण की कालांतराच्या अगोदर त्यांच्या गाडीवर सुद्धा पहिरेवाल्यांच्या हिरुवात त्यांचे ड्रायव्हर बसवते पण त्यांची आज अपेक्षा होती की आज आमच्या सोन्यावर भास्कर ड्रायव्हर बसवायचे चालेल असं काही हरकत नाही आम्हाला आम्हाला कोणी ड्रायव्हर चालते त्याच्यामुळे भास्कर ड्रायव्हरला आम्ही प्राधान्य दिला पहिला गाडी चांगल्याशी हाकलली आणि विजय प्राप्त करून दिला दादा तीन फेऱ्याला अजूनपर्यंत आपला मेहबूब गेला नव्हता मग आता स्वतः मैदान चालून आले आपल्याकडे भेवंडीला मग कसं काय नियोजन असणार महबूबचं नाही तीन फेऱ्याला असलं तरी तो दादा आता वयाच्या नुसार आम्ही त्याला नाही फोला शक्यतो आम्ही चौसा जरी असला बहील तरी आम्ही प्रयत्न तर तीन फेऱ्या फुला पण त्याचा काल बंदीच्या काळामध्ये असल्यामुळे त्याला स्क्रीन फेरचा बिलकुल अनुभव नाही त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावर एवढा ताण देणार नाही आम्ही दादा तुम्हाला एक्सपिरियन्स खूप आहे बघा आज मेहबूब अजूनपर्यंत पालतोय खरं तर अशी खूप कमी नंदी आहेत की अजूनपर्यंत टिकून पलतात मग अशा अशाने तुम्हाला माहिती आहे की मेहरबानला पल कसं पलवायचं कसं काय नियोजन असणार आहे मेहरबान काय नियोजनचं काय नसतं आमचं आम्ही पोरं आणि आमदार आहे टाकूर जो आमचा मेन आहे त्याच्यामुळे आम्ही कुठलंही हे असलं तर आम्ही त्याचा तो, तो कामात थोडा बिझी असल्यामुळे जास्त सेडूल त्याला प्रयत्न करता येतो जसा प्रयत्न करतो तसा तो एकत्र होऊन हे करतो आणि सगळ्यांच्या विचारांनी आम्ही तिघही विचारा करतो आणि आमचे पोरं होते विचार करूनच आम्ही नंतर निर्णय घेतो आणि मगच बैल बोलवतो नक्की दादा आजच्या विजयासाठी खूप सारे शुभेच्छा असतील असाच गुलाल तुमच्या पाठीवर दे आणि असेच नंदी गाडू ही शिषेवरच्या प्रार्थना असेल धन्यवाद दादा धन्यवाद